आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
KalyanDombivli station परिसरात उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार फेरीवाला मुक्त करण्यात यावा या मागणीसाठी उद्धव सेनेकडून डोंबिवलीत महापालिका प्रशासनाच्या विरोधात बेमुदत उपोषण सुरू आहे. या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी उद्धव सेनेचे शिष्टमंडळ आज महापालिका आयुक्तांकडे पोहोचले. स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त करण्याचे लेखी आश्वासन घ्या असा आग्रह धरला. चर्चेदरम्यान आयुक्त अभिनव गोयल यांचा संयम ढळल्याचा आरोप महिला पदाधिकाऱ्यांनी केला. या कारणावरून शिष्टमंडळाने चर्चा सोडून आयुक्तालयाच्या दालनाबाहेर ठिय्या दिला. पुन्हा आयुक्तांनी त्यांच्याशी चर्चा केली. लेखी आश्वासन देण्याचे मान्य केल्याचे उद्धव सेनेच्या शिष्टमंडळाने सांगितले. उद्धव सेनेचे शहर प्रमुख अभिजित सावंत यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार डोंबिवली स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त करण्यासाठी अकरा जून रोजी स्टेशन परिसरात बेमुदत उपोषण सुरू केले होते. तीन दिवस हे उपोषण सुरू होते. त्यांना वेळोवेळी आश्वासनं दिली गेली. त्यावेळी उपोषण मागे घेण्यात आलं. त्यानंतर दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही. अखेरीस शहर प्रमुख सावंत यांनी पुन्हा एकवीस जुलै रोजी स्टेशन परिसरात बेमुदत उपोषण सुरू केलं. त्यांच्या उपोषणाचा आज दहावा दिवस होता. स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त करण्याच्या मागणीवरील आग्रही असलेल्या उद्धव सेनेचे शहर प्रमुख सावंत, सचिन बासरे, महिला पदाधिकारी वैशाली दरेकर, आरती मोकल, मृणाल यज्ञेश्वर, अरविंद बिरमोळे, किशोर मानकामे, अक्षरा पटेल, राहुल चौधरी, धनंजय चाळके, शंकर राऊळ आदी आज आयुक्तांची भेट घेतली. शिष्टमंडळाला स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त करण्याचे आयुक्तांकडून दिलेले लेखी आश्वासन होते. चर्चेच्या वेळी आयुक्त महिला पदाधिकारी दरेकर यांच्यावर ओरडल्या. या कारणावरून शिष्टमंडळाने आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या दिला. पुन्हा आयुक्तांनी त्यांच्या चर्चेकरिता बोलवले. फेरीवाला प्रश्नावर लेखी आश्वासन देण्याचे मान्य केले असल्याचे सावंत यांनी सांगितले.
आयुक्तांच्या चर्चेमध्ये चर्चा करताना आम्हाला असं वाटलं, जाणवलं की त्यांना काही गोष्टी माहितीच नाही आहेत. पत्र जी आम्ही जवळजवळ मार्च महिन्यापासून लिहिली आहेत त्यांना ती माहितीच नाही. ते म्हणाले टपाल माझ्याकडे आली की नाही मला माहीत नाही. हे जेव्हा उत्तर दिलं तेव्हा त्यांचा आवाज चढला गेला. आयुक्त आहेत, महिला होत्या, महिलांनी प्रश्न उत्तरताना आयुक्तांनी आवाज संयम ठेवा बाळगला पाहिजे. इथे कोणी स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी आलं नव्हतं, जनतेच्या कामासाठी होतं. आज जून महिन्यामध्ये पण आम्ही उपोषणाला बसलो तेव्हा अधिकाऱ्यांनी आम्हाला लिखित पत्र दिलेलं. जर आजही ती कारवाई होत नाही आणि आयुक्त जर म्हणत असतील की आम्हाला माहीत नाही, तर मग त्या मागच्या पत्राला अर्थ करायला. याचाच अर्थ असं होतो की कनिष्ठ अधिकारी त्यांना वरती कळवत नाहीत का? आणि मग त्यानंतर जर त्यांचा राग अनावर होत असेल तर ती गोष्ट चुकीची आहे. आम्ही आमच्या वैयक्तिक कामासाठी नव्हतो आलो, जनतेच्या कामासाठी आलो होतो. त्यांनी चर्चा करून आम्हाला बाहेर थांबायला सांगितलं होतं की आम्ही एक तासात तुम्हाला परत बोलवतो, पण मिसकम्युनिकेशन काय आहे आम्हाला माहीत नाही. पण त्याच्यानंतर त्यांनी आता जेव्हा आम्ही बाहेर आंदोलनाला बसलो त्यानंतर त्यांनी आम्हाला पुन्हा बोलवलं. त्यांनी थोडीशी दिलगिरी पण व्यक्त केली.
आणि त्यानंतर त्यांनी मला पत्र दिले की पुढच्या दोन तीन दिवसात आम्ही पोलिसांनाही बोलवतो आणि इमिजिएट आम्ही लवकरात लवकर ते दीडशे मीटर फेरीवाला जो मुक्त करायचा आहे ते आम्ही त्वरित तुम्हाला करून देतो.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.